amaravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्याच्या वायगाव इथं तहसीलस्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दोन दिवसीय क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन बडनेराचे आमदार रवी राणा यांच्या हस्ते करण्यात आलं. शाळा आणि विद्यार्थ्यांकरिता लागणारी शैक्षणिक आणि भौतिक सुविधा याकरिता आणि शाळा दुरुस्तीकरिता लागणारी मदत देणार असल्याचं मनोगत बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांनी केलं आहे. ते भातकुली तालुकास्तरीय प्राथमिक शालेय क्रीडा महोत्सवाच्या वायगाव इथं उद्घाटन प्रसंगी बोलत होते. हा क्रीडा महोत्सव चोवीस आणि पंचवीस जानेवारीला आयोजित करण्यात आला आहे. या दोन दिवसीय क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वायगावचे सरपंच शांताबाई गेडे यांची उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. वायगाव शाळेच्या मुलांनी सुमधुर स्वागत गीत सादर केलं. जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा शिवणी बुद्रुक, वाकी रायपूर, म्हैसापूर, वायगाव यांनी उत्कृष्ट निदर्शन सादर केलं.
ते बहुतुकी ओव्या गाऊ कौतुकी तू ये.
मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
गुबु गुबु वाजतंय लय बघ भारी, लाल लाल गोंड शिंगाला दोरी, गुबु गुबु वाजतंय लय. गोंड्या गोंड्या पाणी दे रे, गोंड्या गोंड्या पाणी.